टफलुक देते रे मला.
पण घोरपडे बोलली ना.
घोरपड आहे का काय? जेवण बघून इथेच जेवायचं वाटतंय मला आता. इकडे द्या, इकडे द्या.
खोलून दाखव ना.
हिवा आल्याला घेऊन बसली. वा. गुड मॉर्निंग मित्रांनो, हॅपी थर्सडे. अरे कॉपीराईट लागेल रे मला.
थांबा जरा, मी माझं काम, तुमचं काम करते मी इकडे.
माझी बायको माझ्यासाठी पोस्ट टाकते आज इंस्टाग्रामवर. अरे कॉपीराईट गाणं तर पण करा.
मग मी ऐकू कसं काय टाकायचंय?
ऐका, चला मी आज जातो जिमला, नंतर ती पोस्ट बघा तिच्या किंवा माझ्या ह्याच्यात बघा. काय आलं?
ओवी काय बोलली ऐकलं?
काय बोलली?
नंतर पण ऐकू शकता.
चला मी येतो. सुप्रभात हो Sawant, helicopter. Bye bye. Yes. अरे इकडे बोला. गुड मॉर्निंग, नमस्कार, हात जोडून गुड मॉर्निंग.
Good morning.
आज काय प्लॅन आहे तुमचा? आज तुम्हाला तर स्कूल असणार ना? मला नाही आहे.
हा, कारण की तुमचं घरी वर्क फ्रॉम होम आहे.
वर्क फ्रॉम होम, माझं घरी वर्क फ्रॉम होम आहे. ओके चला. हो हो, गार वारा. आज जिमला जायला जरा लेट झालं, डायरेक्ट जिम ट्रेनरचाच फोन, कुठे आहेस तू? थोडंसं लेट झालं. म्हणजे किती विचार बघा, माझ्यापेक्षा माझ्या जिम ट्रेनरला सवय झाली मला रोज जिममध्ये बघायची. आणि मला बोलतात, मला वाटतं मी त्यांना बोललो मी बिझी आहे, ते बोलतात एवढा काय बिझी आहे? मला वाटतं तो उद्याच्या ब्लॉगमध्ये बघावं लागेल मला का बिझी आहे. सो ते पण मला असे रिगरसली फॉलो करतात. Thank you, thank you sir. तुम्ही पण असे आहेत का जे माझ्या ब्लॉगची आतुरतेने वाट बघता? Good morning. आतुरतेने वाट बघता. आज हिला बघ इकडे लावली मी. इकडे पहिले झाडं होती म्हणून आता लावली, नाही तर पहिले लावली नसती मी. Good morning. थंडी वाढत चालली दिवसेंदिवस. बघून घ्या आमची सोसायटी आहे बघा केवढी मोठी वाटते है ना. एवढ्या मोठ्या सोसायटीत, एवढी मोठी सोसायटी एवढ्या आतमध्ये असेल असं कोणाला वाटतच नाही. की ती जुनी सोसायटी, हा जुना राजवैभव आणि हा नवीन राजवैभव NX इकडे. हा, सो मी हे बोलत होतो, एवढ्या आत एवढी मोठी सोसायटी असेल हे लोकांना कळतच नाही, माहीत पण नाही. पण मस्त एरिया आहे हा, सोडून जायचं वाटत नाही. आणि मला मी बोललो ना, मला इथे या सोसायटीतच 2A मध्ये 10 वर्ष वाटतं, 9 वर्ष झाली आणि आता इकडे 3 वर्षासाठी सवय झाली या एरियाची. आज पिंटो अंकल भरपूर दिवसांनी दिसले. हाय बोला Pinto uncle, good morning.
Good morning.
हा, पिंटो अंकल भरपूर लवकर येतात आजकाल. पिंटो अंकल बिझी असतात. पिंटो अंकलचा बिझनेस आहे ना अंकल? कसला बिझनेस सांगा?
हो, ते टेलरिंग.
टेलरिंगचा बिझनेस, स्किल्ड वर्कर आहे. आणि त्यांचं एज किती आहे मी तुम्हाला मागच्या व्लॉगमध्ये सांगितलंय. सो अंकलला सपोर्ट करता. अंकलचं दुकान कुठे आहे अंकल?
ते दुकान आहे, आता घरीच काम.
आता घरीच करता? Okay. So any orders, actually माझी बायको पण घेते, पण तुम्हाला ऑर्डर्स असतील त्या बिल्डिंगमध्ये तर नक्की अंकलला कॉन्टॅक्ट करायचं. ओके, चला.
Okay, bye.
बघ, मी बघ टफ लुक देते रे मला, भारी वाटते ना. ए येऊ काय? उडी मारणार नाही ना अंगावर? ती बोलते I don't care. काय वाटतंय बघा ना. पण मी ऐकलं लोधामध्ये पण कुठेतरी बिबट्या आढळलाय. तुम्हाला नाही बोलत आहे. कोण येतं बघूया. कोण येईल, कोण येईल, कोण येईल? मम्मी, ओवी, मम्मी.
एवढं
मी म्हणलं कोण येतं बघूया.
एवढा वेळ, एवढा वेळ का जोरात दाबली?
एवढा वेळ कशासाठी? अच्छा, असंच बघायला कोण येतं. मला वाटलं ओवी येईल. 10 वाजले तर नाश्ता करूया. ओके, मी आता नाश्त्याला बसलोय आणि आज फक्त ओट्स आहेत. अंडी दुपारी मिळणार ना? हा, आणि केळी पण संपली. मग ॲपल आहेत, ॲपल ॲपल ते खाणार. आणि पप्पा काय खाताय पप्पा? ते त्याला काय म्हणतात? काय दाखवा?
शिंगाडे.
शिंगाडा. ते असे उकडून पण खातात?
उकडूनच खातात.
हा, रताळे उकडून पण खातात,
उकडूनच खातात.
उकडूनच खातात. त्या दिवशी ह्याने काहीतरी भलतंच बनवून दिलेलं मला त्याचं.
ते उकडलेलं होतं पहिले.
काय बाकी माहिती आहे ना? बघितलं ते प्रणिताने बनवून दिलेलं मला ते सिंगाड्याचं काय बनवलेलं?
शिंगाडा चिली.
सिंगाडा चिल्ली बनवून दिलेलं.
पहिले बॉइलच केलं होतं ते.
त्याची मसाला चांगला होता, ते कडक कडक लागत होतं चांगलं. हा माहिती आहे ना? हा, आता थोड्याच वेळात लाईव्ह जाणार आहे. आज मी वर्क फ्रॉम होम जरी असलो तरी आज आम्ही लाईव्ह जाणार दुपारी ओवीला शाळेत सोडायच्या टायमाला.
बाहेर जायचं, सामान आणायचं आहे त्यांना.
काय बोलताय?
सामान आणायचं आहे.
हा ते पण लाईव्ह पण जाणार ना, ते बोलतोय. आणि सामान आणायचं. कसलं सामान आणायचं?
युरिन इन्क्वायरी करायची आहे, बबलराव इन्क्वायरी करायची आहे, भात तांदूळ आणायचे आहे.
हा हा, तांदूळ कसले खायचे? तिथं इकडे छोटीशी घोरपड, घोरपड नाही ती ऍक्च्युली, घोरपड आहे का काय?
ते विचारा त्यांना. घोरपड घोरपड आहे बोलली ना.
घोरपड आहे. एक मिनिट उतरा ना, मला साईडला.
आपण तिला सरप्राईज.
बिचारी पायावरून गेली काय?
हा काय, हा पाय गेला दोन.
रिक्षा गेली. अरे रे, अरे रे रे, बिचारी
रिक्षा नाही, टू व्हीलर घातली. मरल आता ही.
मरणार ती.
हो, ते बघ, तो पाय गेला ना तिचा.
ए.
हा.
म्हणजे मान टाकली बघ तिने.
गोल गोलच फिरते ती.
प्लीज लोक जर नका करत जाऊया. कुत्र्या बित्र्यांच्या अंगावर पण नेतात माहिती लोक गाड्या.
हा ना,
हा, ते गाडीच्या खाली शिफ्ट करा तिला.
तरी पण ते कुत्रे खाली जाऊन काढतात.
हो ना. नाही पण काय अडचण, कुत्रे मांजरे असतात तिला वाट लावून टाक.
प्लीज लोकांना रिक्वेस्ट केलं पाहिजे, असं नाही केलं पाहिजे.
प्लीज असं काय दिसलं तर तुम्ही गाडी सावकाश चालवा आणि प्लीज अशा मुक्या प्राण्यांच्या अंगावरून गाडी घालू नका. आता तिथं काय होईल तिलाच नाही. Bye Ovi, good day, bye bye.
Good day, bye. नाही नाही, बरोबर आहे.
जा बरोबर आहे.
बाय. नाही, एक वर एक खाली तिला त्रास काय माहिती.
बेटा बेटा, बाय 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 बाय. आता आम्ही थांबलो इकडे, आता आम्ही थांबलो इकडे मध्ये. कुठला हा एरिया स्टेशन जवळच आहे, जिथे मुनमुन मिसळ मिळते ना तिथे. आणि इकडे Praneeta आतमध्ये गेली आहे. ती बघा तिकडे, तिकडे ती कुरिअरचं दुकान आहे, ते विचारते. मारुती कुरिअर. ते जुनं झाड आहे इकडे हे. बाबा मोठे आणि ओके. कुरिअरचं काम झालं आणि हे तांदूळ घेतले. आता काय राहिलंय बघूया. अजून काय राहिलंय का? कोणाशी बोलतायत? कोणाशी बोलताय?
अश्विन.
अजून काय राहिलंय? पापड.
हो केलं.
ओके, आता हे दोन सामान घेऊन झाले. आता आम्ही चाललोय पापड घ्यायला. माझे फेवरेट पापड. चला.
ओवीचे पण त्या बाबतीत नुसतं ओवी तुमच्यासारखी, तिला पापड आवडतात.
आणि बोंबील, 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 बोंबील पापड
हा, बोंबील पापड बस, बोंबील पापड बस. ती ब्लू बिल्डिंग आहे ना, ब्लू ग्रीनिश, त्याच्या तिकडेच आहे ते खाण्यावर. तिकडे आपण पापड घेतो ना काय. नाही बघ, हे बघ, हा ही बिल्डिंग त्या मॅनिक्विनच्या बाजूची.
दिसत नाही खावलेले.
असतात त्यांच्याकडे खाली, असेल तर देतील ते.
मित्रा पापड नाही आहेत ना?
बोलले ना मी, असतात त्यांच्याकडे.
सो आम्ही आता इकडे पापड घ्यायला थांबलो. पापड खानावळ, ही खानावळ आहे ऍक्च्युली. इकडे खानावळ जेवण पण मिळतं. हे बघा दिसतंय ना व्हरायटी आयटम.
बरं टेस्टी दिसतं
आणि पापड, पापड आहेत ना कुठले कुठले आहेत?
ते. पण ना लास्ट टाइम ते चौकोनी पांढरे घेतले होते ते मिरची पावडर आणि चिली फ्लेक्स वाले.
हा, आणि लालवाले कुठले पोह्याचे आहेत? हा आता पाहिजे.
आम्ही इकडून घेऊन जातो, म्हणजे इकडून चव आवडते इकडची.
जेवण बघून इथेच जेवायचं वाटतंय मला आता.
हा हा, हेच हेच बरोबर.
टेम्पटिंग वाटतंय बघा.
अजून काय पाहिजे?
आणि पोह्याचे.
बघू
पोह्याचे नाही पाहिजे आता यावेळेला, नाचणीचे आहे.
हो चालेल, नाचणीचे त्या चालतील.
हे छोटं पाकिट आहे का ह्याचं?
नाही, तेवढंच राहिलं.
हे कसं आहे? हे कसं आहे?
ते कितीला? 50 रुपये अर्धा किलो.
थोडं भरीत घेऊ, थोडं भरीत घेऊ,
हा कशाला घरी जेवण केलं ना?
भरीत नुसतं भरीत
घ्या.
हे नको उपासवाले.
नको नको ते नको.
भरीत घेऊ.
अजून काय देऊ भाजी?
घ्या आता काय
भरीत भरीत द्या थोडं.
घरी जेवण केलं ना तुम्ही?
हो, एकच भाजी आहे. थोडंसं टेस्टला बघितलं तर खायचं वाटलं मला. मला भरीत खूप आवडतं.
भरीत किती करू? 100 200?
किती पाहिजे?
100 माझ्या पुरतं एक माणसं.
पहिल्यांदा घरी जेवण असून आम्ही बाहेरून घेतोय म्हणजे.
नाही, पण भरीत आहे ना, घरगुती भाजी आहे ती.
अरे वा. नाही, आम्ही ऍक्च्युली जेवण केलंय, तिने हेच केलंय आज घरी ज्वारीची भाकरी.
हो, माझी आई खानदेशी, ते बघूनच मला भूक लागली. माझी आई तिकडची आहे, जळगावची.
पण आता मी म्हटलं तीच विचारलं, म्हटलं भाजी करून पण भाजी घेते घरी.
माझी आई जळगावची, ते भरीत बघून मला एकदम टेम्पटिंग वाटलं मला एकदम.
हा ओके, फायनली घरी पोहोचतोय सगळं सामान घेऊन. मित्रांनो, मगाशी तुम्हाला सांगायला विसरलो मी, आजच्या लाईव्ह सेशनमध्ये ना <laughs> माझे लाईव्ह सबस्क्रायबर वाढला. कुठे उभा राहून ते पण सांगतो. हे जे बांबूचं काम करताय ना, हा बिल्डिंगचं पेंटिंगचं काम चालू आहे ना, तिकडे वर उभा राहून, तो बाहेर उभा राहून त्यांनी माझ्या युट्यूब चॅनल सर्च करायला लावलं आणि सबस्क्राईब केलं.
बांबूचं काम आहे, बिल्डिंगच्या पेंटिंगचं काम.
डाय हार्ड सबस्क्रायबर बोलू शकतो मी, है ना?
रॉकी भाई.
रॉकी भाई, हा त्याचं नाव रॉकी आहे. सो कोण हा रॉकी हे तुम्ही माझ्या लाईव्ह सेशन मध्ये जाऊन नक्की बघू शकता. चला, सो मित्रांनो, फायनली आता आम्ही घरी आलोय आणि आता मी जेवायला बसलोय आणि आजचा गुरुवार स्पेशल मेनू दाखवतो तुम्हाला.
हा, मसाले भात पण दाखवा.
दाखवतो. ही कसली घेवडा, घेवडा आहे का पापडी?
पापडी.
पापडी, मसूर. ही कसली भाकरी?
बाजरी.
बाजरीची भाकरी. हे आता पापड बाहेरून आणले ते. आणि मसाले भात तुरीच्या.
तुरीच्या दाण्यांचा येतो. दाण्यांचा.
गुड इव्हनिंग फ्रेंड्स, आता झोपून उठलोय आणि आता ब्लॅक कॉफी पितोय. आवाज ऐकताय? तीन तीन काय बोलतात ते JCB एकत्र काम करतात आणि एवढा आवाज, आमच्या इकडे एवढा आवाज आहे. मी तो विचार करतोय तिकडे आजूबाजूच्या बिल्डिंगमध्ये किती आवाज असेल. थांबा दाखवतो. बघा इथपर्यंत एवढा आवाज येतोय. आज दुपारपासून आवाज आहे आणि कुठे आहे माहिती आहे ते बघा, तीन तीन एकत्र करतायत ते बघ. खटखट खटखट चालूच आहे केव्हापासून, ब्रेकच घेतला नाही त्यांनी. आणि आता मला आहे ना माझं गुगल ॲडसेन्स, म्हणजे तुम्हाला ज्यांना माहिती आहे त्यांना माहिती आहे, गुगल ॲडसेन्स बेसिकली ते अकाउंट असतं ज्याच्यातून पैसे येतात यूट्यूबचे. सो त्याच्यात आता माझे बाकीचे डिटेल्स टाकायचे, ते एलिजिबिलिटी क्रायटेरिया मीट केला आहे मी. सो आता ते अकाउंट मला क्रिएट करायचं आणि पैसे बँक अकाउंट डिटेल्स टाकायचे. चला ओके मित्रांनो, माझं आयडेंटिटी व्हेरिफिकेशन झालेलं आहे. बघा इकडे दिसतंय तुम्हाला कम्प्लिटेड म्हणून. ॲक्च्युली आधीची दोन प्रोसेस होत्या. आधीची जी ओरिजिनल प्रोसेस होती व्हेरिफिकेशनची, त्याला 2 वीक लागायचे, ज्याच्यात इकडे जनरेट करायला लागायचं पिन, आणि ते पिन पोस्टाने घरी यायचं. आणि मग ते पिन आल्यावर ते एनव्हलपमध्ये पिन यायचं, मध्ये पिन फाडा आणि मग इकडे येऊन एंटर करायला लागायचं. याला आधी 2 वीकची प्रोसेस होती. ती आता यूट्यूबने ही नवीन प्रोसेस काढली आहे पर्सोना थ्रू, त्यांचे पार्टनर आहेत. सो त्याच्यात 5 मिनिटात होतो. सो आत्ताच्या यूट्यूबर्सला खूप सोपं झालं आहे अकाउंट व्हेरिफिकेशन करणं थ्रू ॲडसेन्स. ॲडसेन्सबद्दल माहिती नसेल तर ऑब्व्हियसली मी तर नाही देत, पण बाकी खूप सारे चॅनल्स आहेत जे ॲडसेन्स काय आहे किंवा पैसे कसे येतात यूट्यूबमधून हे तिकडे दिलं जातं. नक्की जाऊन चेक करा. सो आता एक्सायटेड आहे मी. आता मी नवीन बँक अकाउंट ओपन करायचा विचार करतोय ह्याच्यासाठी, जे मी ह्याला लिंक करेन नंतर. चला मित्रांनो, माझी एक मीटिंग अटेंड करून झाली, माझं थोडं काम सुद्धा झालं, पण त्यांचं काम काय संपत नाही. आज वॉरफूटवर काम करतायत वाटतं, अंधारात. ते बघा काय चालू आहे यांचं, यांना ओव्हर टाइम दिला वाटतं, आज अंधारात काम चालू आहे. ब्लर किती होतं, काळोख पडल्यात. आणि आता Praneeta बनवते वडे, वडे बनवणार, बटाटे वडे. हा वडे म्हणजे बटाटे वडे. बघू कुठपत तयारी झाली, कुठपत तयारी झाली रे. बेसन आता बाहेर काढलंय प्रणिताने, बटाटे उकडून झाले.
हे बर्थडे उघडून झाले.
सो वडे मी तुम्हाला डायरेक्ट वडेच दाखवेन, वडे तेलात गेल्यावर. ओके फ्रेंड्स, पप्पा आले घरी आणि पप्पाने <coughs> अजून किती ब्लँकेट आहे पप्पा?
एकच आहे ओवीला.
एक ब्लँकेट आणलंय ओवीसाठी. आता ओवीला मी थोडा त्रास देणार आल्यावर सांगणार की हा नवीन ब्लँकेट मी घेणार आहे. मित्रांनो, Praneeta आता गरमागरम बटाटे वडे सोडते, ते मी तुम्हाला दाखवतो. माझ्या तोंडाला इथेच पाणी सुटलं, खूप दिवसांना वडा खाणार आहे मी. आता मी दाखवतो तुम्हाला. वा ओके मित्रांनो, finally after long time home made vada pav. Vada pav नाही ॲक्च्युली, फक्त नुसते वडे आहेत, रेडी आहेत, अलॉंग विथ पुदिना चटणी, सुकी चटणी पण सगळं घरचं आहे. वडे चुरा पण बनवला आहे प्रणिताने आणि कांदा. हे मी खातो आणि सांगतो कसं झालं. आधी मी नुसता वडा खाऊन बघतो, चटणी बिटणी बनवून नाही कसं झालं ना. घरीच बनवून खात जा मित्रांनो. पुदिन्याची चटणी, चटणी तिखट आहे, मस्त आहे. थंडीत, या थंडीत गरमागरम होममेड वडे खायला माझ्याच वेगळे. आणि सुकी चटणी पण, सुकी चटणी चुऱ्याचीच बनवली आहे प्रणिताने. चला आता मी संपवतो आणि तुम्ही पण करा घरी करून. ओके चला, ओवी आल्यावर ओवीची रिॲक्शन बघूया आपण. Bye bye. मस्त झाल्या, Tasty एकदम.
Thank you.
याची रेसिपी दाखवली आपल्या का चॅनलवर?
नाही,
पाहिजे का विचारा लोकांना.
कमेंट्समध्ये सांगा पाहिजे असेल तर.
<laughs> ओवीला किती ठेवलं रे? ओवीला एकच. ओवी एक थांबणार नाही असं वाटतं मला.
एकच खातो. एक्स्ट्रा ऑइलला खाईल ती.
घरासाठी.
बापरे, पोट भरलं माझं. मी 4 वडे खाल्ले. 4 वडे खाल्ले मी. किती खाल्ले? 4 वडे खाल्ले मी.
मी एकच.
भरपूर. हां, तुम्ही पण 4 खाल्ले, आईने पण 4 खाल्ले, ओवीला एक ठेवलंय.
मी एक, ओवी एक.
बघूया. आणि आता तरी पण पर्यंत जेवते आता. चलो, आता ओवी आलं, ओवीचं रिॲक्शन बघायचं मला वडे खाताना.
कशासाठी?
किती तुम्ही पण खाणार ना भरपूर दिवसांनी? का नाही तुम्ही खाल्लं?
वडे नाही, तिला पण देत नाही, ती पण खात नाही.
ती पण खायलाच.
ती पण नाही खात बाहेरचं जास्त.
तोपर्यंत थोडंसं काम करून घेतो. आता प्रणिता जाईल तिला आणायला, कराटे क्लासला गेली. इकडे द्या, इकडे द्या.
खोलून दाखव ना.
हिवा आल्या आल्या घेऊन बसली तुम्हाला.
अरे खोलून दाखव.
ओवी, तुम्ही जुनवाला घ्या. हे दरवेळी असं नाही होणार. द्या इकडे. दरवेळी असं नाही होणार. मला नवीन पाहिजे आज बस. नो नो नो, बघू बघू, खोलून दाखवा, खोलून.
खोलून तर दाखव कुठचा कलर आहे काय ते.
ओवी असं काय करते मला?
मी दाखवते.
नवीन ब्लँकेट आणलाय माझ्यासाठी.
माझ्यासाठी ना, तुमच्यासाठी ना, माझ्या.
ते रिमोट ठेवून ते दाखवतो.
हा खोला, अडकलं. बघू माझं नवीन ब्लँकेट. चांगलं आहे रे, मस्त आहे. बघू केवढं मोठं आहे, बघू ना, पूर्ण ओपन करा ना. आता थंडी आली ना, मग मस्त मोठं ब्लँकेट. होई, तुम्हाला एवढं कशाला मोठं पाहिजे? त्याच्यात 4 माणसं झोपू शकतात तुमच्यासारखी.
मला
चांगलं आहे, पर्पल कलर.
पर्पल कलर माझा फेवरेट.
हा, तुमचं सगळ्या नवीन आणलं की फेवरेट होतं.
अरे कलर.
अरे माझ्याकडून रेड घेतला.
हा ना, आता ते पहिले दुसरे आणले ते घेतले, आता हे घेतले. जा, वडा खाल्ला का?
हा हा, खाते.
मम्मीने मस्त बटाटा वडा बनवला. जा. ओके मित्रांनो, ओवी फायनली जेवायला बसली आहे आणि आता ती वडा खाणार आहे. वडा बाकी जेवण नंतर का, पहिले वडा खाऊन सांगा कसं आहे.
गरम आहे.
गरम आहे?
ओवी गरम आहे.
गरम आहे का?
हा ना. चटणी तिखट असेल थोडी.
अजिबात तिखट नाही, अजिबात तिखट नाही, पण थोडी लसूण लसूण लागेल.
चटणी नाही, तिखट नाही, ही तिखट नाही.
सांडलं ते.
खरं रिएक्शन दे रे.
ये.
चांगलं आहे.
खरं चांगलं आहे, खरं एकदम. का मम्मीने बनवलंय म्हणून बोलतोय.
चांगलं आहे.
नाही, मस्त नाही.
मस्त नाही?
बेस्ट.
अच्छा, बेस्ट बेस्ट आहे तर मग हे बेस्ट आहे तर मग व्हिडिओ एंड करा मग. आणि सांगा लोकांना की आम्ही थोड्या वेळाने लाईव्ह येणार आहे.
थोड्या वेळाने लाईव्ह येणार आहे तोपर्यंत
किती वाजता टाइम सांगा.
10 वाजता जाऊया आपण लाईव्ह. बोला.
10 वाजता लाईव्ह येणार आहे, तोपर्यंत मी आज व्हिडिओ एंड करते. जर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचा अर्थ चॅनल सगळंच इन मराठी. तोपर्यंत मी Ovi Sawant आणि माझा परिवार तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.